नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करमाळा शहरामध्ये या ठिकाणी बागल गटाचा, जो करमाळा तालुक्यातील एक प्रमुख गट आहे बागल गट, याचा एक या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. हा मेळावा घेण्यामागे एक उद्देश होता. ते ऊस बिल मिळाल्यामुळे ते या ठिकाणी बागल गटाने बागल गटाचे प्रमुख दिग्विजय भैया बागल, त्याचप्रमाणे रश्मीदिदी बागल यांनी हा कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता, कृतज्ञता मेळावा. त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी सर्वच जे उपस्थित कार्यकर्ते होते बागल गटाचे, त्यांना आव्हानही केलेलं आहे की जे आताचं लोकसभा निवडणुकीचं जे वातावरण आहे यामध्ये बागल गटाने मोठ्या चुरशीनं या ठिकाणी मतदान केलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्यानं पेटून उठून ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली पाहिजे आणि जे महायुतीचे उमेदवार आहेत रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवून द्यायचं आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्यासोबत काही बागल गटाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि ज्या प्रकारे दिदी साहेबांनी आव्हान केलेलं आहे ते आव्हान हे कार्यकर्ते कशा प्रकारे पूर्ण करणार आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते, नमस्ते.
मकाई सहकारी साखर कारखान्याच्या तुम्ही सध्याचे विद्यमान चेअरमन आहात, काय सांगाल? म्हणजे आताचं बिलं तर शेतकऱ्यांची मिळालेली आहेत आणि त्या अनुषंगाने दिदी साहेबांनी आव्हानसुद्धा केलेलं आहे महायुतीच्या उमेदवारासाठी.
हो.
कशा प्रकारे ह्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते कामाला लागतील?
सर्वात प्रथमतः मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि आभारही मानतो. आज मकाई सहकारी साखर कारखान्याच्या कृतज्ञता मेळावा आयोजित केलेला होता आणि त्याला सर्व पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. तर आज आमच्या मकाई कारखान्याच्या आदरणीय नेत्या रश्मीदिदी बागल व दिग्विजय भैया बागल यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ संपूर्ण 90% बिलं ही सभासदांच्या खात्यावर जमा झालेली आहेत आणि उर्वरित एक 10% बिलं ही आम्ही उद्याच्या 2 दिवसात पूर्ण करत आहोत. त्यालासुद्धा बिल जमा करण्यासाठी थोडी तांत्रिक अडचण येत आहे, कोणाचा नंबर चुकीचा आहे किंवा IFSC code चुकलेला आहे, अशाच सभासदांचे बिल बाकी पेंडिंग आहे आणि ते सुद्धा आम्ही येत्या 2 दिवसात पूर्ण करू. कुठल्याही ऊस उत्पादक सभासदाने घाबरून न जाता पैसे संपतील किंवा उद्या इलेक्शन झाल्यानंतर पैसे मिळणार नाहीत अशा अफवेला बळी न पडता आम्ही 2च दिवसात सर्वची सर्व ऊस बिल सभासदाच्या खात्यावर वर्ग करत आहोत. धन्यवाद आपल्या संघर्ष न्यूजचे.
आता या ठिकाणी आपण सांगितलं की ऊस बिल आम्ही 2 दिवसामध्ये जमा करणार आहोत, परंतु कृतज्ञता मेळावा आयोजित या ठिकाणी संबोधित करत असताना दिदी साहेबांनी सांगितले की हे बिलं तर मिळालेले आहेत, आता बागल गटाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. कशा प्रकारे आपला आता आपण निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरणार आहात?
बागल गटाची एक परंपरा आहे, दिलेला शब्द पाळणे आणि ज्याचं काम करायचं ते पूर्ण विश्वासानेच काम करणे, जिथे आहे तिथे प्रामाणिकपणे काम करणे. आज आमच्या नेत्या आदरणीय रश्मीदिदी बागल यांनी आम्हाला सर्व आव्हान केलेले आहे की पूर्ण ताकदीनिशी 100% काम करायचं आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे. एवढा सर्व पदाधिकाऱ्यांना आव्हान केलेलं आहे आणि आम्ही कामालाच लागलेलो आहोत.
तर नक्कीच या ठिकाणी आता आपण दुसरे काही त्या ठिकाणी एक दुसरे एक आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
मधुकर रोकडे.
बरं, कुठले?
साडे.
बरं, बागलगटच?
हो.
बागलगटाचे.
बागलगट.
बरं, काय आज दिदींनी आव्हान केलेलं आहे, म्हणजे निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्य मिळवून द्यायचं आहे, कामाला लागा. कशा प्रकारे आता काय कामाला कसं काय लागणार आहे?
नाही नाही, आता भरपूर 3 दिवस म्हणजे आणि आमच्याकडे भरपूर येतं. आम्ही भाजपचंच काम करणार सगळेजण मिळून.
बरं.
हां, कारण त्यांनी कारखान्यासाठी मदत केली, बाकीचं काम केलेलं आहे.
बरं.
हो.
तुमचा ऊस गेला होता का नाही?
हो, गेलता ना.
मिळाले का सगळे पैसे?
नाही, आता बँकेत गेले ते काल.
बरं बरं हां.
हो.
बरं.
हां, मग कसं असतं, काही दिवस थांबले पाहिजे ना, कारखान्यालाच अडचणी आल्या तर बाकीचे विरोधकांनी अडचणी आणल्या होत्या.
बरं बरं.
हो.
मग आता तरी आता तुम्ही कुठलं गाव सांगितलं तुमचं?
साडे.
साडे गावातनं किती मताधिक्य मिळेल, कसं काय वाटतंय?
आता उद्यापासून सुरुवात केल्यानंतर
तरी तुमचं तर आता ह्या उर्वरित जी तुम्हाला 2 ते 3 दिवस आहे ते
प्रचार कसं आहे, आज उद्यापासून सुरू होणार ना सगळ्याच आता.
हां, ते 2 ते 3 दिवस आहेत, तरी तुम्ही ह्या प्रचारामध्ये तुम्ही सगळे उतरला तर किती मताधिक्य किंवा कशा प्रकारे तिथलं मतदान राहील?
भाजपला 70% मतदान होऊ शकतं आहे.
बरं बरं.
हो, कारण तिथं संजय मामाचा गट आहे, बागल गट आहे आणि जयवंतरावचे आहे, 3 पार्टी एकत्रित ना.
बरं.
हो.
दुसरे एक आपल्यासोबत इथं कार्यकर्ते आहेत. आता आपण त्या ठिकाणी. हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव?
लक्ष्मण पांडुरंग खुमने.
कुठले?
गुलमोरवाडी.
गुलमोहरवाडी. बागलगटाचेच कार्यकर्ते?
हो हो हो.
कसं काय तिथलं वातावरण कसं आहे?
चांगलं आहे वातावरण आमच्याकडं.
बरं, म्हणजे कुणाला वातावरण वातावरण चांगलं आहे, पण कुणाला आहेत?
कमळासाठी.
बरं बरं. हा, किती मतदान आहे तिथं?
450 मतदान आहे.
बरं, किती कसं होईल तिथलं मतदान?
250 होईल कमळाला.
बरं, हां.
आणि इतरांना बाकीचं.
बरं बरं. म्हणजे इतराला म्हणजे काय वंचितचे बी आहे ते आणि मग ह्या बरं बरं हां.
नोटा आलं त्याच्यात. सगळी झाली त्याच्यात.
बरं.
200 मतात.
आता दिदी साहेबांनी आव्हान केलेलं आहे, की बागल गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांनी मोठ्या प्रमाणात कमळासाठी आता म्हणजे दिवसाचा रात्र, रात्रीचा दिवस करून आता पळायचा आहे.
अंग झटकून अंग झटकून कामाला लागलेले सगळे सर्व कार्यकर्ते.
बरं बरं. आता म्हणजे आता मग ह्या 2-3 दिवसात कसं काय आता तुमचं कसं काय नियोजन?
ग्रामपंचायतप्रमाणे करणार आम्ही आता.
बरं.
नक्कीच.
करिश्मा दिसेल का बागल गटाचा?
दिसणार. हा, दिसणार दिसणार, नक्की दिसणार.
बर. तर या ठिकाणी आता आपल्यासोबत एक दुसरे एक बागल गटाचे कार्यकर्ते आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
बाप्पू पवार, हिवरवाडी.
बर, बागल गटाचेच कार्यकर्ते का?
हो.
बर, काय आता दिदी साहेब म्हणजे आता हिवरवाडीचं रिटेवाडीचं जरा मतदानावर बहिष्कार होता, ते आता ते माघार घेतलेला आहे.
काय नाही आता त्यांनी काय नाही आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे की की एवढं इलेक्शन लोकसभेचं झालं की लगेच पहिल्याच बैठकीमध्ये आम्ही त्याचा निर्णय जाहीर करणार आहे रेटेवाडीचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ते आता म्हणजे माघार पण घेतलेला आहे. कसं काय वाटतं आता? काय दिदी साहेबांनी तर सांगितलेलं आहे की म्हणजे आता बागल गटाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात अंग झटकून कामाला लागायचं आहे.
हो, सांगितले त्यांनी आणि कार्यकर्ते लागलेले बी आहे, तसं काय अडचण येणार नाही, काय नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. या 2-3 दिवसात कसं काय वातावरण कसं काय राहील काय?
आता सध्या
म्हणजे कसं काय का म्हणजे काम करण्याची कशी काय पद्धत राहील काय?
आता सध्या तर वातावरण चांगलं आहे, काय अडचण येणार नाही.
कोणासाठी नेमकं चांगला, कोणासाठी आहे?
नाही, भाजपसाठी चांगली, काय तसं अडचण नाही काय.
बर, हा. तरी तालुक्यामधनं किती मताधिक्य मिळवून देईल बागल गट? स्वतः तालुक्यामधनं किती मताधिक्य मिळवून देईल, काय वाटतं?
कमीत कमी माझ्या अंदाजाने 25 ते 30 हजार मतांनी बसेल सीट.
बरं, आपल्या गावचं किती आपलं तुमचं हिवरवाडी जी गाव आहे तिथे किती मतदान आहे?
आमचं गाव लहान आहे, आमच्या गावात किती 700 मतदान आहे फक्त.
मग मग कमळाला किती पडेल?
त्याचं 60% तर आरामशीर पडायला पाहिजे.
होय. बर. तर इथं दुसरे बी काय पद इथं बागल गटाचे दुसरे काही आहेत तिथं आपण त्यांचे आपण काय हो तिकडे काय कुठले?
कव्हे.
बर, काय नाव?
बशीर शेख.
बर, बागल गटाचेच कार्यकर्ते का?
हां.
बर, काय दिदी साहेबांचं आता ऐकलं का नाही सगळं भाषण?
ऐकलं की.
काय म्हणलं?
आता काय एवढं.
हा, काय आता बागल गटानं चांगल्या प्रकारे कामाला लागा म्हणून सांगितलंय.
हां. कमळ.
हा,
कमळ करायचं.
तुम्ही एकटंच करणार कसं?
सगळ्यांना सांगणार आम्ही.
हा, सगळं सांगून करणार का?
हां. मग.
बर, आता इथं आपण हो कुठले?
मी माढा तालुक्यातला छत्तीस गावचा, कवे गावचा इथला मी.
बर, इकडे कसं काय?
हां, मग <clears throat> आम्ही बागलगटाचे कार्यकर्ते.
बर, 36 गावामध्ये पण आहेत का बागल गट?
मग छत्तीस गाव आता <laughs> असं कसं हो, 10,000 8-9 हजार मतदान पडतं त्यांना.
हां, प्रत्येक विधानसभेच्या वेळेस.
बरं, काय तुमचा काय ऊस गेलता कसं काय?
ऊस नाही आमचा, ऊस तिकडं पंढरपूरला जातो, इकडं नाही येत.
मग इकडं तर आज ते मकाईच्या ऊस बिलाचं जे हे गेलतं त्यांचा काय मेळावा होता?
नेत्याच्या प्रेमापोटी येतो. गटावर आमचं खूप प्रेम आहे.
हां हां
गटापेक्षाही नेत्यावर प्रेम आहे आमचं, त्याच्यामुळे आम्ही इकडे येतो आणि नेहमी येतो. आणि या नेत्यांचा मेसेज आला की नेहमी येतो आम्ही.
बरं, काय आता दिदी साहेबांनी सांगितलं कामाला लागावं?
हो, कामाला आम्ही जवळजवळ 2 महिने झाले, मी जसा प्रवेश झाल्यानंतर तसा कामाला लागलेलो आहे मी.
मग ह्याच्या आधी कुठं होता तुम्ही?
<clears throat> ह्याच्या आधी ह्याच गटात होतो, पण शांत होते.
मग आता प्रवेश कुठं झाला तुमचा?
प्रवेश भाजपमध्ये झाला.
बरं. हां.
पण पेमेंटमुळे आम्ही थोडं शांत होतो.
बरं बरं.
मग आता पेमेंट झाला तर आम्ही खुलेआम प्रचार करतो प्रत्येकाच्या.
छत्तीस गावामध्ये तुम्हाला काय अडचण होत?
काहीच नाही अडचण.
हां.
नाही, पण तरी बी आम्हाला जरा अडचण यायची का तर आम्ही सोशल मीडिया मी पूर्ण चालवतो. बागल गटाची सोशल मीडिया छत्तीसगडातली मी एकटा चालवतो. पण ते आम्ही कुठं बोलायला लागलो ती म्हणते तुमच्या मकायचं पेमेंटचं काय झालं, त्याच्यामुळे जरा थोडं अडचणीत होतो आम्ही.
बरं, या 2-3 दिवसात आता कसं काय कवर होईल का बऱ्यापैकी?
हो, कवर होईल, चांगलं आहे वातावरण सध्या तर चांगलं आहे तिकडलं. आता बबन शिंदे आहेत, त्याच्यामुळे बरं आहे वातावरण तिकडलं.
आता तर दुसरे बी काही कार्यकर्ते आहेत. हो काका, कुठले?
करंजेचे आम्ही.
करंजेचं?
हां.
काय नाव?
पवार, पितांबर जनार्दन पवार.
बरं, काय बागल गटाचे कार्यकर्ते का?
कुठले असले तर पण भाजप आहे काय.
पण तुम्ही कार्यकर्ते कुणाचे आहेत?
आम्ही जगतापाचे, पण भाजपच आहे.
बरं बरं हां बरं, म्हणजे तुम्ही आपलं काम करणार कमळाचं?
कमळाचं काम करणार.
हां.
कमळाचं आहे आपलं.
बरं बरं बरं. आता
आमचे जगताप साहेब तिकडे तेवढे कमळाचं काम.
मग का मग काय मध्ये आपलं ऊस होतं, ऊसाचं बिल होतं का?
तसं नाही, काय काय नाही, ऊसाचं नाही काय.
मग आज कसं काय इकडे काय?
कार्यक्रम आहे भाजपचा म्हणलं येणार.
बरं बरं हां. बरं, आता काय दीद साहेबांनी सांगितलं चांगल्या प्रकारे आता कामाला लागा.
ओके, कामाला म्हणजे लागलं ते 75% भाजप चालणार आमच्या गावात.
बर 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 हां, चालतंय चालतंय, ठीक आहे. आता इथं दुसरे, ओ सर कुठले इकडे? हा, कुठले?
बाळवणी.
बर, काय नाव?
रामदास शिंदे.
बर, किती आहे मतदान तिकडे?
आमच्या गावात एकंदरीत 1000 मतदान आहे.
बर, किती हजार मतदान किती पडेल?
40% होईल मतदान.
कोणाला 40% होणार आहे?
भाजपला 40% मतदान होईल.
हां हां.
आणि तुतारीला 35% होईल, बाकीचं वंचितला होईल.
बर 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 हां. बर, मग आता त्या ठिकाणी आता तुम्ही इकडे बागल गटाचे कार्यकर्ते का?
हो, बागल गटाचेच कार्यकर्ते.
बर, का दीद साहेबांनी आता कामाला लागायला सांगितलंय?
मग लागलोच की आधीच, आताच काय असं.
हां, कसं काय नेमकं तिथलं आता तुमच्या आसपासच्या गावाचं कसं काय नियोजन?
बऱ्यापैकी प्रतिसाद चांगला आहे भाजपला.
बर बर हां.
भाजपने कामं पण चांगल्या प्रकारे केलेत, शेतकऱ्यांना पैसे मिळालेत, त्यामुळं शेतकरी बी बऱ्यापैकी अडचणीतून बाहेर आलेलं आहे. त्यामुळं कमळाला मतदान चांगल्या प्रकारे होईल.
तुमचा ऊस गेलता का नाही मग मकाईला?
नाही, ऊसापाशी काय नाही, बऱ्या गेलता ह्याच्या अगोदर.
मिळालं का?
बिल मिळालं त्याचं.
होय. बर, मग आता.
आता म्हणजे आता पळायला ऊर्जा मिळाली का?
नाही, बिल नसतं मिळालं तरी ऊर्जा मिळणारच होती, त्यात काय नव्हतं एवढं.
या ठिकाणी सतीश निळा आहे ते एक बागल गटाचे एक निष्ठावान कार्यकर्ते आहे ते. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
कसं काय वाटतं आता, काय वातावरण कसं आहे करमाळा तालुका म्हणा किंवा माढा लोकसभेमध्ये?
एक तर तुम्हाला सांगतो, <clears throat> Narendra Modi साहेबांनी जे शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना, दुष्काळी निधीचं अनुदान आता एक 8-10 दिवसापूर्वी मिळालेलं आहे. आणि ह्या भाजप सरकारच्या काळामध्ये शेतकरी, दीनदलित, गोरगरीब सगळ्या लोकांना मोदी आवास योजना असेल, घरकुलातनं वंचित कोण ठेवलं नाही, रस्त्याची कामं झाली आहेत, पाण्याची बऱ्यापैकी कामं झाली आहेत, जलजीवन योजना, पाणी पुरवठा, प्रत्येकाच्या दारात नळ, अशी तालुक्यातल्या प्रत्येक गावात कोट्यवधी रुपयांचा निधी देऊन बऱ्यापैकी काम केलं. त्यामुळे भाजपवर जनता खुश आहे. करमाळा तालुक्यातून तर विक्रमी मताचं लीड मिळणार.
आता तुमचं गाव कुठलं?
निमगाव.
निमगाव. किती मतदान आहे तिकडं?
निमगावमध्ये 1200 मतदान आहे.
होय. बरं, काय 1200 मतदानाचं किती किती टक्के पडेल कमळाला काय?
कमळाला 70-80% पर्यंत जाईल सहज.
वन वे चालू?
हो, चालेल.
बरं, काय तिकडचे काय विकास कामं काय खासदारांनी?
खासदार साहेबांच्या मार्फत जास्त विकास कामं नाही झाली, परंतु आमदार संजय मामा आणि भाजप सरकारच्या ज्या योजना होत्या त्या प्रत्येक गावात पोचलेल्या आहेत, प्रत्येक शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे.
मग आता कसं काय दिदी साहेबांनी तर सांगितलं जरा जोमानं कामाला लागा, आता बिलं मिळालेली आहे ती, म्हणजे आता उजळ मात्यानं आणखी आता मतदारांपाशी जाता येईल म्हणून सांगितलंय.
होम टू होम प्रचार करतात बागल गटाचे, म्हणजे दिदी साहेबांच्या नेतृत्वाखाली. आता बागल गटाचं वगैरे नाही, पण भाजप म्हणून आम्ही प्रत्येक कार्यकर्ता होम टू होम प्रचार चालू आहे. आणखीन बी जोमाने आणखीन पळून काम करणार आहे आणि विक्रमी मताने रणजितसिंह नाईक निंबाळकर कसे निवडून येतील आणि त्यासाठी काय करावं लागते, मतदारापर्यंत पोचून त्यांच्या विकास कामाचा पाडा वाचून त्याचं मत आम्ही आमच्या भाजपच्या कमळ या चिन्हावरच कसं होईल याची दक्षता घेऊन आम्ही सगळेजण कामाला लागलो आहे.
आता करमाळा तालुक्यानं एक निवडणूक बघितलेली होती बागल गटाची, आदिनाथ कारखान्याची, म्हणजे अटीतटीची लढत आणि त्या अटीतटीच्या लढतीमध्ये बागल गटाने म्हणजे त्या ठिकाणी खूप मोठा विजय मिळवला होता आणि त्या ठिकाणी कार्यकर्ता एकदम जोशानं पेटून उठला होता. या निवडणुकीमध्ये बागल गटाचा कार्यकर्ता कशा प्रकारे त्याची कमाल दाखवणार आहे?
एकतर तुम्हाला सांगतो, 257 मतांनी जो दिदी साहेबांचा पराभव झाला त्या सगळ्या लोकांच्या मनात ती मोठी सल आहे, खंत आहे. आणि त्याच्या अगोदर विजयदादांनाच ज्या वेळेला खासदारकीला मतदान केलं होतं बागल गटाच्या कार्यकर्त्यांनी, लोकांनी सगळे, आणि नंतर 2-4 महिन्याच्या नंतर लगेच बागल गटाला सोडून दिलं मोहिते पाटलांनी आणि नारायण आबांच्या बरोबर पाठिंबा त्यांना देऊन त्यांना आमदार केलं. आणि ती वाचपा काढण्यासाठी म्हणून आता जरी कोण काय बोलत नसलं तरी सगळ्यांच्या मनामध्ये तीच खूनगाठ बांधून उद्याचं इलेक्शन बागल गटाचा रश्मी दिदींच्या नेतृत्वाखाली जो काम करतो कार्यकर्ता, तो सगळा कार्यकर्ता जिद्दीने उठून रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या कमळ या चिन्हालाच जास्तीत जास्त मतदान करतील ह्याची 100% खात्री मला आहे.
हो, नमस्कार. कुठलं नाव?
अरविंद सरडे, करंजे. करंजे.
बर, करंजे. कसं काय ते करंजामध्ये कसं वातावरण आहे?
60% पडेल भाजपला मतदान.
बर, 60%. किती मतदान आहे तिथं?
1800 मतदान आहे.
होय. आणि इकडे बीजेपीला किती पडेल?
बीजेपीला 1800पैकी 1000 मतदान पडेल बीजेपीला.
बर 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 बरं, 1000 तिथं पडेल म्हणता तुम्ही मतदान. मग कशा आता त्या ठिकाणी काय खासदारांनी कशा प्रकारचे काय विकास?
खासदारांनी एक 2-3 किलोमीटर डांबरीकरण रस्त्याचं काम दिलेलं आहे, पाणीसाठी विहीर दिलेली आहे. 2-3 वेळेस खासदार स्वतः करंजे गावात आलते. हां,
म्हणजे बऱ्यापैकी केले.
बऱ्यापैकी केलं आहे. आणि आमच्या गावच्यातल्या मकायला म्हणजे ऊस बिलाला जास्त अडकलेलं होतं, आता हे पैसे दिल्यामुळं बऱ्यापैकी सगळे लोक खुश आहेत.
तुमचा गेलता का ऊस?
हा, 500 टन ऊस गेलता.
पैसे मिळतील का नाही, काय होती का हो चिंता काय तशी?
होते ना, होते ना. पैसे भेटतील गॅरंटी होती आम्हाला. हां, आम्ही बागल पार्टीची कट्टर असल्यामुळं आम्हाला पैसे भेटतील याची गॅरंटी होती, पण थोडा टाईम लागला एवढंच.
म्हणजे असं भेटतील नाही भेटतील काय दाखदख होती का?
नाही नाही, तसं काय नव्हते. पैसे 100% भेटतील ह्याची गॅरंटी होती. हां.
बर, काय गावामध्ये आता कशा प्रकारे यंत्रणा कशी राबवायची आहे?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे सगळं. मतदान भरपूर होईल भाजपला.
आता माजी आमदार नारायण आबा पाटील तुतारीकडनं आहेत.
नारायण आबाला आमदारकी टायमाला किती 93 मतदान झालं, त्यामुळे त्यांचा काय एवढा इफेक्ट होणार नाही करंजात. हां.
नाही, तिकडं आबा पण आहेत, इकडं मामा आहेत, बागल गट आहे, जगताप गट इकडं आहे. मग कशा प्रकारे काय मतदान म्हणजे आबाचं बी बऱ्यापैकी आहे की तालुक्यामध्ये?
तालुक्यात आहे, पण आमच्या वैयक्तिक गावात नाही ना एवढं काय म्हणजे.
तालुक्यातनं कसं होईल?
तालुक्याच नाही आपल्याला एवढं काय जास्त सांगता यायचं. आपलं वैयक्तिक गावाचं म्हणजे 60% मतदान होईल म्हणजे ह्याला 60-70%पर्यंत म्हणलं तरी भाजपला.
तर या ठिकाणी दुसरे काय ते. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
प्रमोद वारे, ग्रामपंचायत सदस्य, जातेगाव.
बरं, आपले जातेगावचे का?
हो, जातेगाव.
बरं, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष तुमची भावकी का?
हा, चुलत भाऊच आहे.
बरं बरं
पण आम्ही बागल गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते. त्यांनी केलेल्या आजपर्यंतच्या कामाची, मामांनी केलेल्या तालुक्याच्या विकासाची दखल घेत आम्ही आजपर्यंत निष्ठावंत आणि भविष्यात पण राहू.
का तिकडे कसं किती मतदान आहे तिथं?
जातेगावात 1900 काहीतरी आहे वर टोटल, नवीन काय वाढलेलं आहे.
किती पडेल ते तिकडं?
आमचं टार्गेट आहे की बुवा 100 का होईना मतदान हे कमळाला आम्ही करूनच घेणार जास्त. तिन्ही जी गट आहेत जातेगावातले, ते तिन्ही गट एक मिळून एक मताने मोदी साहेबांना 100% देशाचा तिसऱ्या वेळेस पंतप्रधान करण्याची 100% गावांनी इच्छा व्यक्त केलेली.
आता मगाही इथं यांना एक विचारलं, ते म्हणले आपलं मला काय तालुक्याचं नाही सांगता यायचं. आता आबा एकीकडं आहेत.
हो, बरोबर.
हा, इथं मामा आहेत, जगताप गट बागल गट एकीकडं आहे. कसं तालुक्याचं कसं राजकारण असेल होतं?
तालुक्याचं राजकारण जरी वेगळं असलं तरी ही राजकारण काही गावकी किंवा भावकीचं नाही. हे देशाची प्रगतीच्या पथावर जी माणूस योग्य आहे त्या माणसासाठी, मोदी साहेबांसाठी ही जी लोकसभा आहे ती आहे. त्यामुळे माणसांच्या 100% मनात आहे की आपली प्रगती ह्या 10 वर्षात झाली, लोकांच्या खिशात पैसा आला आहे, बाकीच्या गोष्टी लोक घेऊ लागलेत, इंटरनेट सेवा आली, सर्व काही. म्हणजे आज उद्याच्याला पैशाला किंमत राहील नाही, इतका पैसा लोकांकडे आलेला आहे.
महागाई बी वाढली म्हणते ती की.
महागाई कशाची महागाई वाढली? हे प्रत्येक विरोधकाचं जसं मग
डिझेल का गॅस आहे? घरगुती वापराचे आहे ते की ते.
मजुरी 250 रुपये होती, 300 रुपये होती लोकांना, हे पुरुषांना ती 600 700, महिलांना जी 150 रुपये होती ती आज 300 350. म्हणजे त्यानुसार महागाई वाढली तशी मजुरी वाढली लोकांची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोनापासून आजपर्यंत जे अन्नधान्य मोदी सरकार देत आहे त्यात माणसांचा अजिबातच पैसा जात नाही, तो पैसा महाग बचत होतोय. त्यातनं इतर गोष्टी माणसं करायला लागलेत, घर बांधायला लागलेत, कोणी गाड्या, कोणाच्या मध्ये जशी सुविधा आहे तसे घ्यायला लागलेत.
बरं, आता कसं काय मग तालुक्यातनं किती मताधिक्य मिळेल कमळाला?
आत्ता जसं दिदी साहेबांनी सांगितलं की तालुक्यातनं कमीत कमी 35,000चा लीड, का ते तीन गट एक आहेत, तीन गट एक आहेत म्हणजे त्यांची बेरीज जर आपण विधानसभेच्या मताची बघितली तर ती 50,000च्या पुढे जाते, पण आपण ही 35,000चा लीड 100% घेऊ.
आता या ठिकाणी राष्ट्रवादीनं बऱ्यापैकी ताकद लावलेली आहे, मोठे मोठे नेत्यांच्या सभा व्हायला त्या. इथं बीजेपीच्या अशा काय मोठ्या नेत्यांच्या कोणा सभाच होईनात किंवा?
बीजेपीच्या आत्ताच मोदी साहेबांची सभा झाली माळशे, पण करमाळा तालुक्यात आता परवा दिवशी एकनाथ साहेबांची सभा आहे, मुख्यमंत्री साहेब.
कॅन्सल झाली.
कॅन्सल झाली का? तर प्रयत्न करू आणखीन 2 दिवस आम्ही होम टू होम प्रचार करू गावात बीजेपीचा. आणि तुम्ही जसं मानताय पवार साहेब, मी स्वतः माझ्या आयुष्यातलं मतदानाचा हक्क पवार साहेबांना 2009च्या नाही 2009 साली ते माढ्यातनं उभं राहिल्यानंतर दिला. पण तुम्ही अभ्यास करा की जो खासदार निधीतनं बोर्ड असतो तो एक बोर्ड मला दाखवा अख्ख्या माढा मतदारसंघात पवार साहेबांच्या नावाचा, त्या ठिकाणी मी माझं मतदान लगेच बदलतो. म्हणजे जी लोकांना आशा दावली होती की बारामती माढ्याचा बारामती करू, ते अजिबात झालेलं नाही, काय नाही. जे मोदी साहेबांनी केलं आहे निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून ते इतर कोणालाही होणार नाही.
बरं, आता मग असं समजायचं का जातेगावमध्ये फाईट नेमकी वारे वारे प्लस वारे वारेमध्येच आहे?
हा, असं समजा तुम्ही. आज भरपूर लोक आहेत गावात, तुम्हाला तर माहिती आहे जातेगाव ग्रामपंचायतची परिस्थिती कशी होती.
आता बागल गटाचे तुम्ही कट्टर कार्यकर्ते, त्यात तुमचे बंधू सुद्धा आता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते.
100% आमच्या गावातलाच व्यक्ती, आमचा चुलत भाऊच हा राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष आहे, पण गावातली परिस्थिती वेगळी.
तुम्हाला ती मताच्या रूपातनं लोकांना समजून येईल. सध्या ही तुम्हाला तर सांगितलं, ही काय गावकी भावकीचं इलेक्शन नाही, ही मोदी साहेबांच्या विकासाचं इलेक्शन आहे. ह्याच्यात गरज आहे लोकांना मोदी साहेबांची, त्यामुळे देशात मोदी साहेबाशिवाय पर्याय नाही.
तर या ठिकाणी हे होते जातेगावचे वारे, म्हणजेच संतोष वारेचे चुलत बंधू. म्हणजे जातेगावमध्ये एक तर फाईट वारे आता ही देशाची निवडणूक आता सध्या दोन बंधूंमध्ये आलेली आहे. वारे प्लस वारे ह्या दोन बंधूंमध्ये आता हे आलेले आहे. आणि जातेगावमधलं इंटरेस्टिंग आपल्याला पाहावं लागणार आहे की नेमके कोणते वारे कोणत्या पक्षाला चांगल्या प्रकारे मतदान मिळवून देतात. आता या ठिकाणी बागल गटाचे कार्यकर्ते मेळावा झालेला आहे आणि इथं भोजनाचा आस्वाद घेत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आशिष गायकवाड.
बरं, बागल गटाचे कार्यकर्ते?
हो.
बरं, कसं काय होतं, दिदी साहेबांनी आता सांगितलंय बागल गटाने जरा आता वातावरण पेटवायचं म्हणून सांगितलंय.
हो, या बाबतीत आम्ही सर्व आम्ही सर्वजण प्रवेश केल्यापासूनच कामाला लागलोय.
पेटवायचं म्हणजे जरा कामाला लागायचं म्हणून सांगितलं.
आम्ही आता बागल गट नाही तर एक कमळ या चिन्ह एक भाजपमध्ये गेलेलो आहोत. बागल गट आता आम्ही आमच्या मनातून काढून टाकून आम्ही कमळाकडे गेलो आहोत. त्यामुळे आम्ही सर्वजण आता येणाऱ्या खासदारकीला कमळ या चिन्हापुढं सर्वांना कमळ हे चिन्ह दाबून रणजितदादांना निवडून देण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
निवडणुका तर 1-2 दिवसच राहिले त्या. आता मतदानासाठी कशी काय प्रचार यंत्रणा कशी राबवणार?
आमची प्रचार यंत्रणा पहिल्यापासून सक्रिय आहे, दादांनी फॉर्म भरल्यापासून. त्यासाठी आमचं फक्त बिलं जाणं हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. बिलं जाण्यासाठी आमचे 1500-1600 शेतकरी होते. त्या शेतकऱ्यांना आज खरं भाजप या पक्षाने न्याय दिला आहे. आदरणीय दिदींच्या माध्यमातून त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि आम्हाला अडचणीतनं बाहेर काढला आहे. त्यामुळं कारखान्याचे सर्व सभासद असतील, थकीत बिलांचे राहिलेले जे लोक असतील, ह्या सर्वांना आता विश्वास पटला आहे की भाजपने आपल्याला या अडचणीतनं बाहेर काढलं आहे. तर आपण पूर्ण ताकदीने आदरणीय दिदीसाहेब, आदरणीय नेते यांच्या पाठीमागं आपण चलून आदरणीय रणजितदादांना भरघोस मताने निवडून देतील.
कोर्टीमध्ये किती मत?
4200.
होय, आणि इकडे मग कमळाला किती होईल?
कमळामध्ये आता शेवटी मतदानाच्या टक्केवारीवर आहे, 60%
नाही, आपण जेवढं काम करतो त्या त्या अनुषंगाने तुम्ही सांगू शकता ना.
या अनुषंगाने 4 महिन्यापूर्वीच आमची बागल गटाची ग्रामपंचायत आलेली आहे. 7 सदस्यांनी जनतेतनं सरपंच ही बागल गटाचा पूर्णत्व आलेला आहे, कुठेही युती नसताना. या अर्थाने कोर्टी हे गाव पहिल्यांपासून मामांवर प्रेम करणार राहिलेलं आहे, आदरणीय बागल कुटुंबावर प्रेम करणारा राहिलेला आहे. आजसुद्धा या मेळाव्याला कोर्टीतले 60 ते 70 लोक आलेले होते. सर्व प्रमुख प्रमुख कार्यकर्ते होते. प्रत्येकाने 15-20 15-20 मताची जरी बेरीज लावली तर कोर्टीत 1,500-2,000 मतं आम्ही सहजपणे गोळा करू शकतो. आणि या इलेक्शनमध्ये महत्त्वाचं म्हणजे ऊस बिल कोर्टीत 1000-1,500 टनांचे पैसे जाणं बाकी होते, तरी लोकांनी ऊस बिल रखडलंय म्हणून पार्टीचं काम करायचं नाही असं कधीच झालं नाही. उलटा आम्हाला ग्रामपंचायत ताब्यात दिली.
आता काय रिटेवाडीचा बी प्रश्न होता, कोर्टीनं बी मतदानावर बहिष्कार टाकला होता, ते आता माघार घेतलाय, कसं काय त्याचा काय इफेक्ट जाणवल का?
हो, आदरणीय फडणवीस साहेब स्वतः त्या खात्याचे मंत्री आहेत. त्यांनी त्या दिवशी झालेल्या बैठकीमध्ये जो शब्द दिला आहे की येणाऱ्या जूनमध्ये जे पहिलं अधिवेशन होईल बजेट, रिटेवाडी उपसा सिंचनला तुमची मागणी 300 कोटी तर मी 500 कोटी एवढा निधी टाकल, इतका जर आपल्याला आश्वासन जर जर त्या खात्याचे मंत्री देत असतील तर ह्याच्या पलीकडे काय आम्ही करू शकतो? ही योजना मार्गी लागल्या तर जमा आहे. हो.
आता खासदारांनी काय गावासाठी काय निधी ते दिलाय काय?
आम्ही आदरणीय दादाकडे ग्रामपंचायत निवडून आल्यावरती आम्ही आमचे सरपंच आम्ही आदरणीय दादांची भेट घ्यायला गेलो होतो. दादांनी आम्हाला निव्वळ खासदार फंडातनं 15 लाख रुपये असा निधी दिलेला आहे. 5 लाख रुपये निधी हा एक खडीकरण रस्ता पोंदोडी शिवटे कुटेवस्ती हा जगन्नाथ कुटेवस्ती हा रस्ता अत्यंत खराब होता, ऊस जायला अडचण होत होती, त्यामुळं दादांनी पहिला तो रस्ता मंजूर केला. सर्वात मोठा प्रश्न आमच्या गावच्या स्मशानभूमींचा होता. दादांनी गेल्या गेल्या पहिली ती आमची यादी वाचल्यावरती पहिला सगळ्यात जास्त निधी आमच्या स्मशानभूमीला टाकला. तिसरं काम एक असंच कुस्करवाडीतलं अंतर्गत सिमेंट रस्त्याचं काम होतं. हे 3 कामं आम्हाला दादांनी खासदार फंडातनं दिली आहेत, निव्वळ खासदार फंडातनं. हे सोडून बाळासाहेब ठाकरे स्मृती योजनेतनं 25 लाखाच्या ग्रामपंचायत आपल्याला मिळावी म्हणून त्यांनी CEOला पत्र दिलं होतं. त्याच्या पुढच्या दिवशी CEOचं पत्र पंचायत समितीला आलं आणि पंचायत समितीने आमच्या कुर्टी ग्रामपंचायतला ठराविक कागदं मागितली. त्या 8-10 कागदं ठराव आता आम्ही आचारसंहितेमुळे हे प्रलंबित राहिले. हे जूनमध्ये आम्ही दिल्यावरती आमचा ग्रामपंचायतीचा प्रश्न मार्गी लागणार आहे. आदरणीय दादांच्या मदतीतनं आपल्याला 25 लाख रुपयाची ग्रामपंचायत येत आहे. खासदार तीर्थक्षेत्रातनं त्यांनी आम्हाला 5 लाख रुपयाचा सभामंडप कुस्करवाडीत दिलेला आहे. तर आदरणीय दादांनी कुर्टीला ह्या 2-3 महिन्यात 40 ते 45 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. अजून 25-15ची 3 ते 4 कामं आपली पेंडिंग आहेत, आचारसंहितेमुळे झालेले नाहीत. ते कुर्टीतले मेजर 3 ते 4 रस्ते आहेत, हे जे मंजुऱ्या पण आपल्याला जूनमध्ये भेटतील. त्यामुळं कुर्टी गाव हे दादांवरती खुश आहे. ह्याच्या आधीच्या खासदारांनी कुर्टीमध्ये केवळ एखादा बसस्टॉप किंवा एखादा दिवा दिला आहे, ह्याच्या पलीकडं काहीच दिलेलं नाही आहे. आणि रणजित दादांनी आमची ग्रामपंचायत येऊन ह्या 2च महिन्यात 40 ते 50 लाखाचा निधी दिला आहे. तर आदरणीय आमचं गाव खंबीरपणे दादांच्या पाठीमागं उभे राहील आणि त्यांना मताधिक्य देईल.
तर हे होते बागल गटाचे कार्यकर्ते आणि मकाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक आशिष गायकवाड. त्यांनी सांगितलेलं आहे की कुर्टीमधून जे महायुतीचे उमेदवार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चांगल्या प्रकारे दिदींनी जे आज शब्द दिलेला आहे आता की बागल गट हा पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये उतरून निंबाळकर यांना मताधिक्य मिळवून देणार, तोच विश्वास आता येथील कार्यकर्ते हे व्यक्त करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या 7 तारखेमध्ये किंवा ह्या विश्वास किती मतदानामध्ये परिवर्तित होतोय हे पाहणं गरजेचं असणार आहे. जे बागल गटाचा कृतज्ञता मेळावा संपन्न झाला, या ठिकाणी हे सर्व लोक, हे बागल गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. दिदी साहेबांनी म्हणजेच रश्मी दिदी बागल यांनी येथील त्यांच्या कार्यकर्त्यांना आता आपण मकाईचं ऊस बिल अदा केलेलं आहे, आता आपण उजळ मात्यानं लोकांमध्ये जाऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे आपण लोकांना सांगू शकतो की बाबा मतदान करा आणि चांगल्या प्रकारे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्यानं निवडून आणा, अशा प्रकारे आपण सांगू शकतो. आणि त्यामुळं तुम्ही ज्या प्रकारे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे तुम्ही पेटून उठला होता आणि चांगल्या प्रकारे बागल गटाचं काम केलं होतं, त्याच प्रकारे आत्तासुद्धा तुम्ही त्याचीच गरज आहे अशा प्रकारचं आव्हान केलेलं आहे. या आव्हानाला बागल गटाचे हेच कार्यकर्ते किती प्रमाणात पेटून उठून चांगल्या प्रकारे कमळाला मताधिक्य मिळवून देतात हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. त्यामुळे येत्या 7 तारखेला माढा लोकसभा मतदारसंघातील करमाळा तालुक्यातून नेमकं जगताप गट, बागल गट, शिंदे गट यातील कोणता गट त्यांच्या कोणत्या गावातील गटातून मताधिक्य मिळवून देणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामन विशाल परदेश, सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.